Hello everyone, welcome back to my channel. Om Sairam, Shri Swami Samarth. तर तुम्हाला 15 ऑगस्टच्या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आपल्या देशाला स्वतंत्र होऊन आज 78 इयर्स झाले, म्हणजे 78 वर्ष झालेले आहेत. आणि इथे चालले झेंडा ध्वजारोहणाची तयारी. तर इथे वरती आपला जो आहे तिरंगा, त्याला छानपैकी त्याच्यामध्ये फुलं वगैरे टाकून वरती लावलेला आहे. नंतर त्याचं ध्वजारोहण होणार आहे. तर इथे पूजेची तयारी चालू आहे. जसं की ते आजूबाजूचा जो परिसर आहे छान स्वच्छ करून घेतलेला आहे आधी, आणि तिथे खाली छान फुलांचं रांगोळी काढलेली आहे. आता पूजेची तयारी करत आहे जेंट्स लोक जे आहे सोसायटीचे मेंबर्स, तर लेडीज पण येतील. तर जसं की दरवेळा वर्षीप्रमाणे करतात, सगळ्या सोसायटींमध्येच करतात आणि उत्साहाने करतात. आणि सगळे सकाळी सकाळी छान व्हाईट कपडे घालून येतात खाली. मुलं असो, बायका असो किंवा कोणीही असो, अगदी छान तयारी होऊन म्हणजे अगदी आनंदीने येतात. आता इथे ध्वजारोहणाची तयारी झालेली आहे आणि सगळे जवळ जात आहे राष्ट्रगीत म्हणायला. तर इथे आता पूजेची तयारी तर झाली आहे ऑलमोस्ट, बस थोडंसं नारळ वगैरे फोडून ध्वजारोहण होणार आहे. तर वरती आता एकदम बारीक तुम्हाला दिसत असेल, मी थोडी लांब उभी होती. तर अशा प्रकारे. आणि नशिबाने पाऊस नाही आला, नाही तर बऱ्याच वेळा काय होतं की हे तर करायचं जरुरीच आहे, तरी छत्र्या घेऊन लेडीज, जेंट्स, पोरं खूप याच्याने छत्र्या वगैरे घेऊन उभे राहतात, झेंड्याला सलामी देतात, पण करतातच. ही आहे आपली भारतीय संस्कृती. आणि इथे बघून घ्या, पोरंसुद्धा शाळेतनं आल्या आल्या लगेच इकडे सोसायटीमध्ये जमा होतात. आणि लेडीजसुद्धा, काही काही लेडीज कॉलेज टीचर वगैरे आहेत, त्यासुद्धा जाऊन लगेच आलेल्या. तर इथे जेंट्ससुद्धा सज्ज झालेले आहेत. आता ते थोडंफार थोडं बोलतील आणि नंतर आता ध्वजारोहणाची तयारी चालू आहे. जसं की सोसायटीचे एक मेंबर आहे, त्यांच्या हातून ध्वजारोहण झालेलं आहे आणि सगळ्यांनी टाळ्या वगैरे वाजून मग राष्ट्रगीत म्हटलेलं आहे. तर अशा प्रकारे सगळेच आनंदाने करतात आपल्या देशाची सेवा. सेवा तर आपण एवढी नाही करत, पण जे बॉर्डरवर उभे असतात त्यांची दिवस रात्र आपल्यासाठी सेवा उपलब्ध असते. इथे झालेले ध्वजारोहण आणि टाळ्या वाजल्या तर राष्ट्रगीत. भारत भाग्य विधाता,
पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंगा, तब वंदे
मातरम.
तिथे उभी राहा, फोटो काढतात. जा तिथे झेंड्याजवळ, जा झेंड्याजवळ उभी राहा, जा, जा तिथे एक फोटो काढा.
त्यानंतर इथे जे आहे सगळे लेडीज जे आहे भारत माताचा तिथे फोटो ठेवलेला आहे, तर त्याची पूजा करून घेणार आहे. तर एक एक लेडीज छानपैकी हळदी कुंकू वाहून, फुलं वाहून पूजा करणार आहे. तर चला मग आता पूजा करून घेऊया. तर अशा पद्धतीने आम्ही दरवर्षी सगळ्या लेडीज येतोसुद्धा आणि पूजासुद्धा करतो आणि राष्ट्रगीत वगैरे तर सगळ्यांना येतंच आपल्या. तर एक आनंद होतो, कारण सगळे भेटतातसुद्धा, बोलतात. बऱ्याच दिवसांनी असं एकत्र येणं खूप कमी होतं, तर ह्या निमित्ताने का होईना आपण सगळे एकत्र भेटतो, बोलतो. आणि काही ठरवायचं असेल लेडीज लोकांचं पिकनिक जायचं, वन डे पिकनिक किंवा काही पार्टी करायची, तर ह्याच वेळेस ठरवू शकतो, कारण एकदा सगळ्यांना यायला वेळ नसतो. पण ह्या दिवशी सगळ्यांना, पोरांनासुद्धा शाळेला सुट्टी असते, लेडीजलासुद्धा थोडंसं सुट्टी असते, सगळे घरी असले म्हणजे आरामातच असतं, तर भेटतात, तर बोलणं वगैरे होतं. इथे जेंट्स लोकं उभे त्यांचे फोटो व्हिडिओज करायला. तर इथे आमची लेडीजची पूजा चालू आणि तिकडे जेंट्स लोकांचं फोटो सेशन चालू होतं, तर त्यांनीसुद्धा मस्तपैकी फोटो व्हिडिओ काढलेले. आता इथे मी आलेली आहे, सगळ्यात लास्ट माझा नंबर लागतो, कारण की मला व्हिडिओ बनवावे लागतात. तर एकतर पहिला नंबर मी करून घेते किंवा मग राहिलं तर मग लास्टमध्ये येते. तर अशा प्रकारे केले. त्याच्यानंतर आम्ही जातो दरवेळा मंदिरामध्ये, आमच्या सोसायटीच्या बाहेरच भिंतीला भिंत मंदिर आहे देवी मातेचं, तर तिथे आम्ही जातो. सगळ्या लेडीज ज्यांना म्हणजे यायचं असेल ते बरोबर येतात, काहींना कामं असतात तर ते निघून जातात. तर मग जेवढ्या असतील तेवढ्या आम्ही जातोच जातो. इथे लेडीज लोकांचा, आता जेंट्स झाले, लेडीजचं फोटो सेशन चालू आहे. ह्यानंतर नाश्ता ठेवलेला होता सोसायटीमध्ये की दरवेळा असतो, तर इथे पॅटीस ठेवलेलं आणि सॉस आणि मिरच्या तळलेल्या त्या तर असतात, सगळ्यांनाच आवडतात. तर आणि नंतर चहासुद्धा होता. तर सगळ्यांनी चहा नाश्ता करून मग आम्ही सगळ्या मैत्रिणी मंदिरात गेलो आणि मंदिरातही मस्तपैकी दर्शन वगैरे झालं. तर थोडा वेळ तिथे आणखी बसलो, गप्पा मारल्या. पहिले तर नाश्ता वगैरे करून घेतला. आणि ही छोटीशी चिमुकली सोसायटीचीच आमच्या, ती शाळेतनं आली, नंतर तिला इथेसुद्धा बघा हाऊस फोटो काढायची वगैरे. तर झेंडा घेऊन किती प्रेम असतं लहान पोरांचंसुद्धा. जसं आपण मोठे करतो, आपल्या देशाविषयी प्रेम व्यक्त करतो, तसेच पोरांना तेच सवय लागते, ते सुद्धा आनंदाने करतातच. तर ते तसंच असतं, जसं आपण म्हणतो कुंभार जसं पहिले मडका घडवतो तर ते तसंच घडतं, पक्कं होतं. तसं पोरांनासुद्धा आपले संस्कार, संस्कृती सगळं शिकवायलाच हवी, तरच ते शिकतील. तर अशा प्रकारे आम्ही आत्ता आलेलो आहे मंदिरात आणि मंदिराची जे आंटी आहे, पुजारी आंटी, त्या मला बोलतायत बऱ्याच दिवसाने दिसली. तर म्हटलं हो, मी बऱ्याच दिवसांनी आली. तर त्या मला बोलत आहे, तुझं चालू झालं व्हिडिओ करायचं. म्हटलं हो, तुम्हालाही घेते, थांबा जरा. तर त्यांनी घेतलं आणि चला आता मंदिरात जाऊया, दर्शन करूया. तिथेसुद्धा आम्ही व्हिडिओ आणि फोटो वगैरे काढले. आणि आमच्या सोसायटीच्या ज्या माझ्या मैत्रिणी आहेत त्या अगदी हौशीने व्हिडिओमध्ये येतातसुद्धा, काढतातसुद्धा आणि सपोर्टसुद्धा करतात मला व्हिडिओ बनवायला.
चला, येते मंदिरात ना.
म्हणजे सांगतात बनवा बनवा. तर नाही, मी काही विसरून गेले तर मला सांगतात अहो इथे व्हिडिओ घ्या, तिथे घ्या, तर मी करते तसं. तर अशा प्रकारे सगळ्यांनी दर्शन वगैरे करून तिथेसुद्धा फोटो काढलेले आहे आम्ही आणि माझे शॉर्ट व्हिडिओसुद्धा गेलेले आहे. तर नक्की बघा, हा पण बघा, याला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर पण करा आणि कमेंटसुद्धा करा. तर देवीची मूर्ती बघा किती सुंदर आहे. तर इथे जवळच आहे, त्याच्यामुळे आम्हाला प्रॉब्लेम म्हणजे लांब जायला प्रॉब्लेम नाही, आम्ही येतोच येतो. आम्हाला जवळ देवीची ओटी वगैरे भरायला नवरात्रमध्ये वगैरे आम्ही सगळे मिळूनच येतो, खूप छान मजा येते. तर अशा प्रकारे आम्ही सेलिब्रेट केलेलं आहे आपल्या देशाचं 78वा स्वतंत्रता दिवस, जे की पूर्ण देशानेच केला असेल आणि आनंदाने आणि उत्साहाने केला असेल.
भाभी, साईड हो जाइए.
तर इथे मी आता आरती फिरवून घेत आहे थोडीफार, कारण मी जसं सांगितलं की मी लास्टमध्येच येते. मी सगळ्यांचे व्हिडिओ वगैरे करून मग म्हटलं, त्या मला बोलतात आता तुम्ही उभे राहा. तिथे मैत्रिणी आम्ही एवढ्या जमलेल्या आहे, एवढ्या आलेल्या आहेत. तर आता घरी जाऊन जो तो आपले आपले कामं जे आहे ते पण थोडंफार भेटणं झालं, ते झालं. तर कसं वाटलं नक्की सांगा. पुन्हा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ नक्की शेअर करा. चला भेटूया.